महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे आजपासून 3 दिवस Nashik दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांचं Nashik शहरामध्ये आज आगमन होणार असून यंदा मनसेचा 18वा वर्धापन दिन सोहळा नाशिकमध्ये होतोय. यासाठी राज ठाकरे हे सलग 3 दिवस Nashik दौऱ्यावर आहेत. गेल्या काही दिवसांपासून मनसेच्या वर्धापन दिनाची नाशिकात जय्यत तयारी सुरू आहे. राज ठाकरे हे गुरुवारी सायंकाळी नाशिकमध्ये दाखल होतील. यावेळी त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार स्वागत करण्यात येणार आहे. पक्षाला पुन्हा गतवैभव मिळवून देण्याच्या दृष्टीनं वर्धापन दिनाकडे या पाहिलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निरुत्साह असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला जाणार असून सकाळी 9 वाजता राज ठाकरे यांच्या हस्ते काळाराम मंदिरामध्ये जाऊन महाआरती करण्यात येणार आहे. दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी 9 वाजता वर्धापन दिन कार्यक्रमाला सुरुवात होईल. नुकतेच पुण्याला दौऱ्यात पदाधिकारी उशिरा आल्यानं राज ठाकरे यांनी थेट पुणे सोडल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे असला प्रकार नाशिकमध्ये होऊ नये याकरिता शहरातील पदाधिकारी कमालीची काळजी घेत आहेत. मनसे प्रमुख येण्यापूर्वीच पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. मनसेकडून नाशिकमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार असून राज्याच्या कानाकोपऱ्यातून पदाधिकारी कार्यकर्ते नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत वर्धापन दिन होत असल्यानं या निमित्तानं पक्षाकडून शहर भगवेमय केलं गेलंय. शहरामध्ये महत्त्वाचे चौक मनसेच्या ध्वजानं सजवण्यात आलेत. लढायचं ते जिंकण्यासाठीच अशा मजकुराचे होर्डिंग शहरात लावण्यात आल्यानं सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत. राज ठाकरे संबोधित करण्यात असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह दिसून येतोय. लोकसभा निवडणुकीचे रणशिंग मनसे नाशिकमधून फुंकणार असून Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये मनसे कुठल्या उमेदवाराला संधी देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.